Gondia Bhandara जिल्ह्यात मोठ्या संख्येत मानेवर समाज असून मागील 2011 पासून जात वैधता प्रमाणपत्र आदिवासी माना समाज यांना मिळत नसल्यामुळे शिक्षणात व नोकरीकरिता समस्याला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे आदिवासी माना समाज हा नोकरी व शिक्षणापासून वंचित आहे. यामुळेच गोंदिया व भंडारा जिल्ह्यातील 10 ते 12 हजाराच्या संख्येमध्ये माना समाज तसेच आदिवासी समाज यांनी भव्य धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे आणला आहे.
एक तीर एक कमान. संविधानातला 342 कलम काय म्हणते? संविधानातला 342 कलम काय म्हणते? अरे आवाज दो, अरे आवाज दो.
प्रमाणे गठीत करण्यात आलेल्या माना आदिम जमात समन्वय समिती, माना आदिम जमात विद्यार्थी युवा संघटना आणि जिल्हा शाखा भंडारा गोंदिया यांच्या वतीने आजच्या आयोजित आजच्या या कार्यक्रमात, आजच्या या आक्रोश मोर्चामध्ये समाविष्ट झालेल्या माझ्या तमाम माना जमात बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपल्या संपूर्ण मागण्या घेऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि जात पडताळणी समिती कार्यालयावर आक्रोश मोर्चाच्या रूपाने या ठिकाणी आपण एकत्र झालेलो आहोत. आपल्या ज्या समस्या, ह्या समस्या अत्यंत तळागाळातील सामान्य जनतेपर्यंत काय समस्या आहेत याची जाण आमच्या संपूर्ण समाज बांधवांना आहे. मित्र हो, गेले अनेक वर्ष हे दुखणं दूर होईल, हे शासन आमचं दूर करेल, दुखणं दूर करेल अशी आशा बाळगत बाळगत अनेक दिवस आपण लोटलो. परंतु जो दिवस उगवतो तो नवीन समस्या घेऊन उगवतो आणि म्हणून या आक्रोश मोर्चाच्या रूपाने या ठिकाणी संपूर्ण विदर्भातील माना जमात बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थी संघटनेचे संपूर्ण पदाधिकारी आपल्या मागण्या नोंदवण्यासाठी, आपलं मन शासन दरबारी पाठवण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्रित झालेलो आहोत. या आक्रोश मोर्चाला माना आदिम जमात मंडळाची समन्वय समितीचे कार्याध्यक्ष सन्माननीय डॉक्टर रमेश कुमारजी गजबे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
माना आदिम जमात मंडळ समन्वय समितीचे कार्याध्यक्ष सन्माननीय अरविंदजी चांदेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माना आदिम जमात समन्वय समितीचे कार्याध्यक्ष सन्माननीय वामनरावजी सावसाकडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी माना आदिम जमात मंडळाचा सचिव या नात्याखाली समन्वय समितीचा सचिव म्हणून मी विजय कुमार घरात मी आपल्या सर्वांचं
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.